नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. काय मग अभ्यास करताय ना? करायलाच हवा, कारण ज्ञानानेच आपण सक्षम होणार आहोत. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर ज्ञान हे पाहिजेच. चला तर मग करूया सुरुवात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी, मग ती मंथन, अभिरूप, ITS, NSSC, बुद्धिवंत, अक्षरगंगा, गुरुकुल, विद्याविकास, स्कॉलरशिप अशा सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी असा गणित या विषयातील उसण्याची वजाबाकी याच्यामधील आपण व्यवसाय सोडवून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढते. चला करूया सुरुवात. बघा, वजाबाकी म्हणजे काय हे आपणा सगळ्यांना माहीतच आहे. आता उसण्याची वजाबाकी म्हणजे काय, तर हच्च्याची वजाबाकी. आता वजाबाकी करताना आपल्याला माहिती आहे, वजाबाकी जर अचूक येण्यासाठी आपण काय करतो, एकक दशक शतक हे रखाणे आखून घेतो आणि मग आपण काय करतो, उसणं घेतो आणि मग आपण वजाबाकी करतो. तीच वजाबाकी कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे आपल्याला पहिलं गणित दिले 800 वजा 299. बघा या पद्धतीने मी इथे मांडते हे 800 वजा 299. बघा इथे मी एकक दशक शतक आखून घेतलेलं आहे, 800 वजा 299. आता आपल्याला माहिती आहे शून्यातून 9 काही जात नाहीत, मग आपण काय करतो, शून्य खोडतो, शून्य वर लिहून घेतो, त्याच्या डोक्यावर लिहून घेतो. शून्याच्या शेजारी आहे हा, इथे शून्यच आहे, दशकाचं घर, त्याच्यामध्ये सुद्धा शून्यच आहेत. याची मदत घ्यावी तर हा स्वतः शून्य आहे. मग काय करायचंय, हा सुद्धा कट करायचा, हा डोक्यावर घ्यायचा आणि याच्या शेजाऱ्याची मदत घ्यायची. मग याचा शेजारी आहे शतकाचं घर, मग शतकामध्ये आहेत 8, मग हे 8 कट करायचे, ह्या आठातला एक आपण इथे दिला, म्हणजे ह्या शेजाऱ्याला दिली दशकाच्या घरात. मग आठातला एक जर आपण इथे दिला तर इथे किती राहिले, 7, कारण ह्या आठातला एक इथे गेला म्हणून मग इथे 8च्या डोक्यावर राहिले 7. आता वजाबाकी, आता बघा इथे शून्य आहेत, शून्यातून 9 जात नाहीत, मग आपण काय करायचं, या 10 इथे जे 10 झाले, आपण इकडचा एक हच्चा घेऊन इथे जे 10 झाले या 10तला एक आपण इथे घेतला, इथे राहिले हे 9. आता 10तून 9 गेले, बाकी आली 1, 9तून 9 गेले 0, 7तून 2 गेले 5. मग आपलं उत्तर किती आले, 501. मग 501 कुठे आहे, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये. दुसरा प्रश्न 307 वजा 208. इथे पण सेम तसंच करायचं आहे, 7तून 8 जात नाहीत, 7 कट करायचे, डोक्यावर घ्यायचे. शेजारी आहे 0, शून्यातून काही मदत होत नाही, मग 0 कट केला, आधी डोक्यावर लिहून घेतला. शून्याच्या शेजारी आहे 3, तीनातला एक आपण इथे घेतला, 3च्या डोक्यावर राहिले 2. आता मात्र इथे 10 झालेत, मग आता इथला एक आपण इथे दिला, इथे राहिले हे 9. 17तून जर 8 गेले तर किती राहतात, 9. मग इथे राहिले हे 9 आणि हे 9तून 0 गेले, इथे सुद्धा हे 9, 2तून 2 गेले, इथे 0. मग आपलं उत्तर किती आले? 99. मग 99 बघा इथे पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न आहे 286 वजा चौकोन वजा चौकोन बरोबर 200. दोन्ही चौकटीत समान अंक आहे किंवा समान संख्या आहे तर चौकटीत कोणती संख्या येईल? आता दोन्ही चौकटीमध्ये समान अंक आहेत, मग इथे आपल्याला काय करायचं आहे, आधी आपण याच्यातून हे काय करूया, आता आपण 286 मधून हे 200 आधी काय करूया, वजा करून घेऊया. बघा 286, कारण इथली किंमत करण्यासाठी आपल्याला या दोघांची काय करावी लागणार आहे, वजाबाकी. मग 286 मधून जर आपण 200 वजा केले तर बाकी येते 6तून 0 गेले 6, 8तून 0 गेले 8, 2तून 2 गेले 0. मग आपलं उत्तर किती आले, 86. आता इथे आपल्याला दोन संख्या समान आहेत विचारले, म्हणजे इथे जी संख्या तीच इथे आहेत, म्हणजेच काय करायचं, या 86ला 86ची निमपट करायची आहे, म्हणून ह्याला 2ने भागायचं. मग बेचोक 8, आतातून 8 गेले 0, वरून घेतले हे 6, बेत्रिक 6, वजाबाकी आली 0. बघा पूर्ण भाग गेले आणि आपलं उत्तर आले 43. मग इथे कोणती संख्या येणार आहे, तर इथे पण 43 आणि इथे पण 43. आपण वजाबाकी करून बघू शकता, आपलं 200 हेच उत्तर येणार आहे. म्हणून आपलं इथे या प्रश्नाचं उत्तर आहे की चौकटीच्या जागी 43 ही संख्या येणार आहे. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, 525 वजा 175 बरोबर किती? मग इथे पण वजाबाकी आहे. वजाबाकी खूप सोपी आहे, कारण काय करायचं आहे, मोठ्या संख्येतून छोटी संख्या कमी करायची आहेत म्हणजेच वजाबाकी. पण वजाबाकी सोपी केव्हा, ज्यावेळेस संख्या असते त्यावेळेस. पण अक्षरामध्ये दिलं तर आपल्याला अक्षरामध्ये आधी संख्येत लिहिणं गरजेचं आहे. मग आता 525 म्हणजे किती, आपल्याला माहिती आहे सव्वा म्हणजे पावभाग आणि 500, मग 500 आणि वर 100चा पावभाग म्हणजेच किती, 525. 525 म्हणजेच 525. आता हे 175 म्हणजेच काय, तर 200ला पावभाग कमी, ज्याला आपण 175 म्हणतो, म्हणजेच पाऊण, हो की नाही. मग लक्षात ठेवायचं आहे, नेहमी बऱ्याच वेळा मुलांची गडबड होते की पावणे सव्वा हे मुलांच्या लक्षात येत नाही. मग आपल्याला माहिती आहे सव्वा म्हटलं की 25 लिहून घ्यायचे पुढे आणि 500 हे पुढे, म्हणजे 525. पण ज्यावेळेस पावणे असतं त्यावेळेस मात्र काय करायचं आहे, पावणे म्हटलं की इथे 75 हे लिहून घ्यायचं आहे आणि किती 200, मग 2 मधून 1 वजा करायचा म्हणजेच किती 175. 175 म्हणजेच 200ला पावभाग कमी म्हणजे 200ला 25 कमी 175. यांची वजाबाकी करून घेऊया.
पाचातून 5 गेले, बाकी आली 0. दोनातून 7 जातात का? नाही जात, म्हणजेच इथे आपल्याला हातचा घ्यायचे आहेत. मग हे 2 कट करायचे, 2 डोक्यावर घ्यायचे, 2चा शेजारी आहे म्हणजे डाव्या बाजूचा शेजारी कोण आहे? 5. मग हे 5 कट करायचे, पाचातला 1 आपण इथे घेतला, पाचातला 1 जर इथे गेला तर 5च्या डोक्यावर राहिले 4. आता 12मधून जर आपण 7 वजा केले, आता 12 बोटं घेत बसायची का? तर बिलकुल नाही. काय करायचं आपण 7 पासून 12 पर्यंत बोटं काउंट करायची. मग बघा 7, 7च्या नंतर 8, 9, 10, 11, 12, किती आली? 5 बोटं आलीत, म्हणून मी इथे किती? 5. 12तून जर 7 वजा केले तर किती येतात? 5. 4मधून जर 1 वजा केला तर किती येतात? 3. म्हणजे आपलं उत्तर किती आलं इथे? 350. आता इथे 350 असा इथे कुठेच पर्याय नाही आहे, मग आपलं इथे उत्तर चुकलंय का? तर बिलकुल नाही. 350लाच आपण काय म्हणतो? 350 म्हणतो. मग बघा बरं इथे 350 कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 350. पुढचा प्रश्न बघूया. श्यामजवळ 670 रुपये होते, त्यापैकी 571 रुपये सहलीसाठी खर्च झाले, तर त्याच्याजवळ शिल्लक किती? गणित तर सोपी असतात, बेरीज वजाबाकी खूप सोपं आहे, पण ज्यावेळेस शाब्दिक गणितांमध्ये कोणती क्रिया करायची हे जर आपल्याला कळलं नाही तर बेरीज आणि वजाबाकी येऊन काही फायदा आहे का? नाही. मग आपल्याला शाब्दिक गणितामध्ये कोणती क्रिया करायची हे समजणं महत्त्वाचं आहे. आता बघा बरं, दिलेल्या माहितीनुसार श्यामजवळ 670 रुपये होते, होते ना, तर लिहून घेऊया 670 रुपये होते, त्यापैकी 571 रुपये सहलीसाठी खर्च झाले. खर्च झाले म्हणजेच कमी झाले, म्हणजेच इथे वजाबाकी किती रुपये खर्च झाले तर 571 रुपये, म्हणजे 670 वजा 571. मग यांची वजाबाकी करूया. शून्यातून एक काही जात नाही, शून्य खोडायचा वर घ्यायचा, शून्याच्या शेजारी आहे 6, 7, सातातला एक इथे गेला, इथे झाले 10, इथे राहिले हे 6, 10तून एक गेले, इथे राहिले 9, 6तून 7 जातात का नाही, मग परत हातचा घ्यायचा, शेजारची मदत घ्यायची, इथे राहिला 1 आणि इथे राहिले हे 5. 16तून जर 7 वजा केले 9, पाचातून 5 गेले 0, मग आपले उत्तर किती आले 99. मग आता श्यामजवळ किती रुपये राहिले तर 99 रुपये. 99 पर्याय कुठे? पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, 250 वजा 75. आता 250 म्हणजे किती? 250 आणि 75 म्हणजे नुसते 75. मग आता शून्यातून 5 जात नाहीत, शून्य खोडला वर घेतला, इकडचं एक इथे घेतला, इथे राहिले हे 4, 10तून 5 गेले, इथे राहिले 5, 4तून 7 जात नाहीत, इकडचा एक इथे घेतला, दोनातला एक जर इथे गेला तर इथे राहिले 1, 14तून 7 गेले, इथे बाकी आली 7 आणि हा एकाशी 1. मग आपलं उत्तर किती आले? 175. मग 175 पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, समीरच्या बागेत 85 झाडे होती, त्यापैकी 25 पपईची, 30 डाळिंबाची झाडे होती, उरलेली केळीची झाडे होती, तर आंब्याची झाडे किती?
पपईची झाडं आहेत 25, डाळिंबाची झाडं आहेत 30. आता काय करायचं आहे, पपई आणि डाळिंब यांची बेरीज करायची आहे. मग 25 अधिक 30 बरोबर किती, 55. आता एकूण झाडं किती आहेत, 85. मग या एकूण झाडांमधून आपण पपई आणि डाळिंबांची जी बेरीज आली ती काय करायची, वजा करायची. म्हणजे आपल्याला आंब्यांची रोपं किती आहेत किंवा आंब्यांची झाडं किती आहेत ते आपल्याला समजेल. 5तून 5 गेले 0, 8तून 5 गेले 3, मग बाकी किती आली 30. मग आंब्याची झाडे किती आहेत तर 30. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, 425 मध्ये किती मिळवले की 850 होतील. आता 425 म्हणजे किती, 425. आता आपल्याला विचारलंय काय, 425 मध्ये किती मिळवले तर 850 होतील. मग 850 म्हणजे किती, 850. मग बघा आता बघा 425 मध्ये किती मिळवले की 850 होतात. आता आपल्याला इथली मधली संख्या माहीत नाही, मग आपण काय करायचं आहे, या दोघांची वजाबाकी करूया. मग बघा बरं इथे 850 मधून जर आपण इथे 425 वजा केले, शून्यातून जात नाहीत म्हणून आपण इकडचा हातचा घेतला, इथे राहिले 4, 10तून 5 गेले 5, 4तून 2 गेले 2 आणि 8तून 4 गेले 4. मग आपलं उत्तर किती आले, 425. म्हणून मी इथे 425 मध्ये अजून 425 ॲड केले तर बरोबर 850 होतात. म्हणजे 425 मध्ये अजून 425 ॲड केले तर 850 होतील, म्हणजेच 850. मग 425 हा पर्याय कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 425. एका संख्येतून 8 ही संख्या 8 वेळा वजा केल्यास बाकी 8 उरली तर ती संख्या कोणती? दिलेल्या माहितीनुसार एका संख्येतून 8 ही संख्या 8 वेळा. आता बघा एका संख्येतून 8 ही संख्या 8 वेळा, आपल्याला माहिती आहे वेळा म्हणजे काय, गुणाकार. वजा केल्यास काय सांगितले, वजा केल्यास बाकी 8 उरली, म्हणजे याच्यातून या संख्येतून 8 ही संख्या 8 वेळा वजा केल्यास बाकी किती उरले, 8 उरले. मग आपल्याला इथली संख्या काढायची की ती कोणती संख्या. मग आता इथे काय करायचं आपण या दोघांचा गुणाकार करायचा आहे. मग 8 8 64 बरोबर हे 8. आता इथे वजा आणि हे असं आहे. आता हे वजा 64 आहेत, मग हे आहेत त्याच्यामध्ये हे 8 काय करायचे, या दोघांची बेरीज करायची. म्हणजे वजा 64 जर बरोबर चिन्हाच्या इकडे गेले तर यांची बेरीज करायची 64 अधिक 8. मग 8 आणि 4 यांची जर बेरीज केली तर किती येते, 12. हातचाला 1, 6 आणि 1 7. मग आपलं उत्तर किती आले, 72. मग बघा बरं इथे 72 मधून 8 वजा केले. आता आपल्याला माहिती आहे 8 ही संख्या 8 वेळा वजा केल्यावर बरोबर 8 येते. आता ही पदावली तयार झाली बघा, 72 वजा 8 गुणिले 8 बरोबर 8. आता याचं उत्तर बरोबर 8 येतंय का हे आपल्याला चेक करायचं आहे. मग ही पदावली तयार झाली आहे, पदावलीचा नियम आपल्याला माहिती आहे, गुणाकार पहिल्यांदा करायचा आहे. मग हे 72 आहेत तसे राहू दे, वजा इथे वजाही राहू दे, 8 8 64 बरोबर हे 8. मग 72 मधून जर 64 वजा केले तर बरोबर बाकी किती येते? 8 येते, जे की बरोबर आहे. म्हणून मग इथे कोणती संख्या येणार तर 72, पर्याय क्रमांक 1 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. संत गाडगेबाबा शाळेत 240 विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? 240 विद्यार्थी आहेत. पहिली, दुसरी, तिसरीत अनुक्रमे बघा, पहिलीमध्ये 52, दुसरीमध्ये 64 आणि तिसरीमध्ये 58 आहेत. तर चौथीच्या वर्गातील विद्यार्थ्यांची संख्या किती? मग आपण पहिली, दुसरी आणि तिसरी या विद्यार्थ्यांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. मग बघा 8 आणि 4 12, 12 आणि 2 13, 14, हातचा आला 1, इथे हे 4, 6 बघा 5 आणि 5 10, 10 आणि 6 16, 16 आणि 1 17. मग आपलं उत्तर किती आलं? 174. आता एकूण विद्यार्थी 240, त्याच्यामध्ये आपण ह्या तीन वर्गांची जी बेरीज केली 174, ती काय करायची आहे? वजा करायची आहे. म्हणजे आपल्याला चौथीच्या मुलांची संख्या मिळेल. शून्यातून 4 काही जात नाहीत, शून्य आपण खोडतो, वर घेतो, चारातला एक आपण इथे घेतला, इथे राहिले हे 3. 10तून 4 गेले, बाकी राहिली 6. 3तून 7 जातात का? तर नाही जात, म्हणून मग शेजारचा हातचा इथे घेतला, इथे राहिला 1. 13तून 7 गेले, आता आपल्याला माहिती आहे 7 5 12 आणि 1 6, किती आली बेरी वजाबाकी? 6, एकातून 1 गेले 0. मग आपलं उत्तर किती आले? चौथीच्या मुलांची संख्या आहे 66. 66 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न 905 वजा 509. खूप छान प्रश्न आहे. 905 वजा 509, फक्त काय केले या अंक इथे केले, शतक स्थानचा अंक एकक स्थानी आणि एकक स्थानचा अंक शतक स्थानी. आता वजाबाकी करायची आहे. हाच्याचं गणित आहे म्हणजेच उसण्याची वजाबाकी आहे. 5तून 9 काही जात नाहीत, 5 खोडायचे, 5 डोक्यावर घ्यायचे. 5चा शेजारी आहे 0, शून्याची मदत होईल का नाही, म्हणून मग तो पण कट करायचा, डोक्यावर घ्यायचा. शून्याच्या शेजारी आहे 9, नवातला 1 आपण इथे घेतला, म्हणून मग 9च्या डोक्यावर राहिले 8. या 10तला 1 आपण इथे घेतला, इथे राहिले 9. आता 15तून जर 9 वजा केले तर इथे वजाबाकी किती येते? 6. 9तून 0 गेले 9, 8तून 5 गेले, बाकी आली इथे 3. मग आपलं उत्तर किती आलेलं आहे? 396. मग 396 पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, केतकीने 700 रुपयांमधून 375 रुपये राणीला दिले तर तिच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? केतकीजवळ होते 700 रुपये, त्याच्यामधून 375, 375 म्हणजेच किती? 400ला पावभाग कमी, म्हणजे 400ला 25 रुपये कमी, म्हणजेच 375 रुपये राणीला दिले. आता किती शिल्लक राहिले म्हणजेच वजाबाकी, शून्यातून 5 जात नाही, 0 खोडला, इथे पण 0 खोडला, वर घेतला, याची मदत घ्यायची. या 7तला 1 इथे गेला, इथे राहिले हे 6, या 10तला 1 इथे गेला, इथे राहिले हे 9, 10तून 5 गेले, इथे राहिले हे 5, 9तून 7 गेले, 9तून 7 गेले 8 9, बाकी आली इथे 2.
6तून 3 गेले, इथे आले 3. मग वजाबाकी किती आली? 325. मग 325 म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? 325. मग 325 पर्याय क्रमांक 2 मध्ये आहेत. म्हणजेच केतकीजवळ आता किती रुपये राहिले तर 325 म्हणजेच 325 रुपये. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. 41 पासून 45 पर्यंतच्या संख्यांची बेरीज 71 पासून 75 पर्यंतच्या संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे? मग इथे आपल्याला काय करायचं आहे? 41 ते 45च्या संख्यांची बेरीज येते 215 आणि 71 ते 75 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आहे 375. कितीने कमी जास्त विचारलं की आपण काय करतो, या दोघांची वजाबाकी करायची. मग इथे 365 वजा हे 215, 5तून 5 गेले 0, 6तून 1 गेले इथे राहिले हे 5, 3तून 2 गेले 1 राहिले. मग आपलं उत्तर किती आले? 150. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उसण्याची वजाबाकी कशी करायची यावरील प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. मला खात्री आहे की आपणा सर्वांना यातील प्रत्येक प्रश्न समजला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.